नमस्कार मैत्रिणींनो, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण पनीरची भाजी कशी करायची ते. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खूप जण असे आहेत की नुसते पाहतात आणि पाहून सोडतात. तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. इथं मी कढई घेतली आहे. आपली आता कढई गरम झाली आहे, आपण तेल टाकू. इथं दोन पळ्या तेल टाकले. अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. याचा केशरी कलर आला थोडा थोडा की आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकूया. कांदा लसूण एक चमचा, इथे कांदा लसूण मसाला हे मी एक चमचा टाकला याच्यामध्ये. आता मी पनीर टिक्का हे पनीर टिक्काचा मसाला घेतला होता, तो मी याचा मसाला दुधामध्ये भिजवून घेणार आहे. हा काळा मसाला मसाला मी घरी करते, घमघमीत सुगंधित आणि असा घरेलू मसाला तुम्हाला तयार करून मिळेल. इथं मी दोन चमचे काळा मसाला घेतला आहे, लाल तिखट दीड चमचा घेतला आहे, हा पनीर टिक्काचा मसाला टाकू आपण याच्यात. पनीरचा मसाला याच्यात टाकून घेऊ आणि परतून घेऊया. मसाल्याला चांगलं तेल सुटले. आता आपण इथं मी कांदा फ्राय कांदा फ्राय करून घेतला होता आणि टमॅटो बारीक करून चिरून मिक्सरला फिरून घेतलेली प्युरी टाकत आहे याच्यात. इथं मी फ्राय केलेलं पनीर आहे, तेलामध्ये फ्राय केलं होतं, ते पनीर टाकूया आपण याच्यामध्ये. चांगलं मसाल्याला तेल सुटले, चांगले तळले. आता इथे मी कराळ भाजलं होतं तव्यावर आणि भाजल्याच्या नंतर मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. थोडंसं पाणी टाकून मिक्सरला फिरून घेतलं आहे, ते याच्यामध्ये घालणार आहे. यांनी भाजी खूप छान भाजी आळून येते. आता आपण याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहोत. पाणी टाकून घेऊया थोडं. आपली पनीरची भाजी तयार झाली आहे. आता मीठ राहिलं आपलं टाकायचं. इथं मी अर्धा चमचा मीठ घेतलं आहे, हे बरोबर आहे. आपण आता भाजीला चांगली उकळी आणू, झाकून. आता भाजी भाजीला चांगली उकळी आली. आता आपण गॅस बंद करू. आता मी तुम्हाला भाजी दाखवते कशी झाली ते. अशा तऱ्हेने मी भाजी केली. तुम्हाला माझी पनीरची भाजी कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.